नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. चंद्रपूर येथील I V R C L कंपनीच्या वतीने चालविल्या जाणाऱ्या वणी आणि करंजी येथील टोल नाक्यावर स्थानिकांना टोलमध्ये सूट देण्याची मागणी जोर धरू लागली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेचे राज्य उपाध्यक्ष इर्शाद खान यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांना या संदर्भात निवेदन दिले असून निवेदनाची प्रत कंपनी व्यवस्थापकांना देण्यात आली आहे. काय आहे मागणी, आपण बघणार आहोत. निवेदनानुसार टोलनाक्याच्या वीस किलोमीटरच्या परिसरातील सर्व प्रकारच्या लहान वाहनांना टोलमध्ये पूर्णपणे सूट देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. या परिसरातील अनेक नागरिक दररोज कामासाठी, शिक्षणासाठी किंवा इतर कामासाठी याच रस्त्याचा वापर करतात. त्यांना वारंवार टोल भरावा लागत असल्याने त्यांच्यावर मोठा आर्थिक भुर्दंड बसत आहे. त्यात इर्शाद खान यांनी शासनाच्या धोरणाचा दाखला देत स्थानिक नागरिकांना टोलमध्ये सवलत देण्याची तरतूद असल्याचे म्हटले आहे. त्यामुळे या मागणीचा गंभीरतेने विचार करून वीस किलोमीटरच्या आतील सर्व लहान वाहनांना टोलमाफ करण्याची मागणी केली आहे. स्थानिक नागरिकांना दिलासा देण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग या मागणीवर काय निर्णय घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. यावर कुठलीही कारवाई न झाल्यास स्थानिक वाहनधारकांच्या वतीने महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना जनआंदोलन उभे करणार असल्याची माहिती इर्शाद खान यांनी दिली. त्यामुळे आता सार्वजनिक बांधकाम विभाग शासनाच्या नियमांचे पालन करते की काय हे बघणे औत्सुक्याचे ठरणार आहे.